नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी स्पेशल अळूचं फतफतं घेऊन आलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम टेस्टी आहे आणि कोणीही करू शकाल. तर आता आमच्याकडे कोकणामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. तर ही अळूची पानं, तर अळूचे दोन प्रकार असतात, एक असतो तेरा आणि एक असतो अळू. तर तेरा कसा ओळखायचा असतो, तर जे देठ बघा काळे आहेत ते सफेद असतात, त्याला तेरा म्हणतात आणि हे जे काळे आहेत त्याला अळू म्हणतात. तर हे मी आदल्या दिवशी माझ्या बाबांनी आणून ठेवले होते. आदल्या दिवशी ते आणायचे, लगेच कटिंग करायचे नाही. ज्या दिवशी आपल्याला करायचं असतं त्याच्या आदल्या दिवशी घेऊन यायचं, ते तसंच ठेवायचे आणि त्याला चांगले बावून द्यायचे, म्हणजे ते असे बावले पाहिजे एकदम. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही ते कटिंग करा आणि मग त्याला असे बघा मी बारीक असं कटिंग केलेलं आहे आणि त्याचे जे देठचे जे सालं असतात ती काढायची असतात. आणि हे कटिंग करून झाल्यानंतर 2-3 वेळा ह्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुताना चमच्याने धुवा, हाताने धुवू नका, खाज येणार नाही. तर कोणी कोणी आमच्याकडे आगळ लावतात तर कापायच्या आधी. आणि बघा मी हे असं कुकरला घातलेलं आहे, पाणी घातलेलं आहे आणि आंब्याच्या कैरीच्या ज्या बाट्या होत्या म्हणजे ते मी घातलेले आहेत आणि ते 5-6 शिट्या द्यायला ठेवलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी मक्याचे दाणे, मटार, शेंगदाणे आणि फणसाच्या बिया त्या घातलेल्या आहेत. हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे त्याच्यात घालायचं. आता हे शिजवलेलं आहे. आता हे बघा, हे जे बाट्या आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हे बघा हे पण तयार आहे मस्त. आता ह्याच्यामध्ये वाटण करून घेते, आमचं मालवणी स्पेशल वाटण. कांदा घेतलेला आहे, ते चांगलं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घातलेलं आहे. तेही झाल्यानंतर मग खोबरं घाला आणि व्यवस्थित चांगलं असं परतून घ्या. झालेलं आहे बघा परतून. आता ह्याच्यामध्ये थोडी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं, चांगलं बारीक वाटण करून घ्यायचं. तर हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी अळू जे शिजवलेलं होतं ते अर्धं मी वाटून घेते आणि अर्धं तसंच ठेवते बघा. तर हे वाटून घेतलेले, पेस्ट केलेली आहे त्याची. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. आता तुम्हाला सांगते, अळूच्या भाजीमध्ये कधीही लसूण जास्त घालायचे, कारण अळूच्या भाजीमध्ये लसूण जास्त घालाल तर त्याला टेस्ट चांगली येते. तर आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे बघा, 15-20 असे लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत चांगल्या अशा, आणि थोडासा कढीपत्ता घातला. तर हे लालसर रंग आल्यानंतर त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं मी खोबऱ्याचं ते घातलेलं आहे, तेही चांगलं परतून घ्यायचं. आता मालवणी मसाला घातलेला आहे 2-2.5 चमचे, तो व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत उभ्या चिरून.
आता त्याही परतून झालं आहे, थोडं जाडं मीठ घालायचं आहे. तेही व्यवस्थित परतून झालं की याच्यात जे अळू मी मिक्सरला नाही वाटलेलं होतं ते घालायचं आहे व्यवस्थित. तेही परतून घेतल्यानंतर जी पेस्ट केली होती अळूची ती घालायची आणि तीही व्यवस्थित परतून घ्यायची. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे, छान वाटतंय ना. आता हे जे मी मका वगैरे असे फणसाच्या बियाणे शिजवल्या होत्या त्या त्याच्यात घाला आणि असं व्यवस्थित चांगली अशी उकळी येऊन द्या त्याला. उकळी बघा आला की त्याच्यात थोडंसं जर घट्ट असं वाटत असेल किंवा तुम्ही अशी भाजी ठेवली तरी चालेल घट्ट, तर थोडं पातळ केलं तरी चालेल, तर खूप छान लागतं. आणि त्याच्यामध्ये मग मी सोलं घातली. सोलं म्हणजे कोकम. तुम्ही जर सोलं नसाल तर तुम्ही चिंचही घालू शकता. तर हे बघा मस्त असं तयार आहे अळूचं फतफतं. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून पहा, एकदम टेस्टी. मी तर नुसती अशी चमच्यानीच खाते, मला खूप आवडते ही भाजी. तर बघा सुंदर अशी भाजी तयार आहे आणि बघा मस्त अशी दिसायलाही सुंदर, खायलाही सुंदर. तर माझे असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.